मी विनय चव्हाण, राजकीय दर्शनमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत मुलुंड पूर्वेकडील चिंतामणराव देशमुख उद्यानामध्ये. या ठिकाणी बृहन्मुंबई महापालिकातर्फे 8वे फुलझाडांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहेत. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. ह्या उद्यानाचं, ह्या प्रदर्शनाचा मूळ उद्देश काय?
या प्रदर्शनाचा मूळ उद्देश हा आहे की आपल्याला जे आजूबाजूची झाडं आहेत, झाडांचं संवर्धन कसं करावं, विविध प्रकारचे फुलं या सर्वांचा अभ्यास करण्याकरता किंवा सर्वांना जी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, ही सर्व प्रकारची झाडं फुलफुळे माहीत व्हावी या उद्देशाने आपण हे प्रदर्शन भरवत असतो. आणि यावर्षी आपल्या उद्यान विभागामार्फत महाराष्ट्राची मानचिन्हे फुलांनी सजवण्यात आली आहेत आणि ती दाखवण्यात आली आहेत. जास्त करून असं होतं की आपल्याला माहीत नसतं की महाराष्ट्राचा राज्य प्राणी कुठला, राज्य पक्षी कुठला, राज्यफळ कुठला. तर त्या हिशोबाने महानगरपालिकेमार्फत यावर्षी त्या पद्धतीची मांडणी करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राचा राज्य मासा, महाराष्ट्राचं राज्य प्राणी, महाराष्ट्राचं राज्य फूल, महाराष्ट्राचं राज्य फळ हे बनवण्यात आले आहे, जेणेकरून सर्वांना ते माहीत व्हावं की महाराष्ट्राची मानचिन्ह कुठली आहेत. हा या मागचा खरा उद्देश आहे.
हे प्रदर्शन किती दिवसासाठी भरवण्यात आलं आहे आणि किती प्रमाणात लोक त्याचा लाभ घेताना दिसत आहेत?
हे प्रदर्शन 10 आणि 11 2 दिवसाकरता भरवण्यात आले आहे आणि सकाळपासून कमीत कमी आत्तापर्यंत 10 ते 12 हजार, म्हणजे आजच ओपनिंग झालं आहे, 10 ते 12 हजार लोकांनी सकाळपासून आतापर्यंत या प्रदर्शनाला व्हिजिट दिली आहे आणि सातत्याने पर्यावरणप्रेमी, पुष्पप्रेमी सातत्याने येत आहेत आपल्याकडे.
आपण त्या ठिकाणी पाहिलं की तिकडे या वनस्पती देखील ठेवलेल्या आहेत, औषधी वनस्पती, आणि त्यांचा मूळ उद्देश काय?
व आपण त्या बाजूला मेडिसिनल प्लांट ठेवलेले आहेत आणि औषधी वनस्पती, म्हणजे सर्वांना माहीत असावं की औषधी वनस्पती कुठल्या आहेत. प्रत्येक गट वाईज आपण तिथे प्लांट्स ठेवलेले आहेत, ज्यामध्ये सुगंधी वनस्पती कुठल्या आहेत, मेडिसिनल प्लांट कुठले आहेत, बोनसाई ट्रीज कुठले आहेत, अशा पद्धतीने साचेबद्ध मांडणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्वांना माहीत असावं की नेमकी कुठली प्लांट कुठल्या याच्या गटामध्ये मोडते.
धन्यवाद. आपण सध्या मुलुंडमध्ये या ठिकाणी या प्रदर्शनाचा सर्वात मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा नागरिकांनी.